जय शिवराय. शिवजयंतीच्या पावन प्रसंगी M2 cakes franchise तुमच्यासाठी घेऊन येत आहेत एक नवीन संधी, तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची, जिथे दर्जेदार केक्स व बेकरी प्रोडक्ट्स अगदी कमी दरात आणि कायमस्वरूपी buy one get one free या ऑफरसह उपलब्ध. M2 cakes franchise, तुमच्या यशस्वी व्यवसायाची सुवर्ण संधी. जास्तीत जास्त नफा व ग्राहकांसाठी कायमस्वरूपी buy one get one free offer. आमचे ध्येय, कमीत कमी गुंतवणुकीत जास्तीत जास्त नवीन उद्योग व रोजगार निर्माण करण्यासाठी M2 केक्सची फ्रँचायझी देणं, उच्च गुणवत्तेचे केक्स आणि बेकरी प्रोडक्ट्स उपलब्ध करून देणं, संपूर्ण प्रशिक्षण आणि मार्केटिंग सपोर्ट देऊन यशस्वी व्यवसाय मॉडेल तयार करणं. आमचे उद्दिष्ट, संपूर्ण भारतात आघाडीचा केक व बेकरी फ्रँचायझी ब्रँड बनणं, स्वादिष्ट आणि नवनवीन बेकरी प्रोडक्ट्स तयार करणं, जास्तीत जास्त लोकांना स्वतःचा यशस्वी व्यवसाय सुरू करण्याची संधी उपलब्ध करून देणं. M2 cakes franchise का निवडावी? कायमस्वरूपी अर्ध्या किलोच्या केकवर buy one get one free offer लागू. कस्टमाइज्ड केक्सवर आकर्षक ऑफर. स्नॅक्स, बेकरी प्रोडक्ट्स आणि केक्स बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध. केक रिटर्न पॉलिसी, नुकसानाचा धोका कमी. 10हून अधिक वर्षांचा FMCG अनुभव, कधीही बंद न पडणारा व्यवसाय, संपूर्ण प्रशिक्षण आणि मार्गदर्शन, संपूर्ण मार्केटिंग सपोर्ट, लोन सुविधा व सरकारी योजनांचा लाभ. शिवजयंती निमित्त विशेष ऑफर. शिवजयंतीच्या या खास प्रसंगी तुमच्या व्यवसायात भर टाकण्यासाठी आणि नवीन ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी आम्ही काही खास प्रमोशनल ऑफर्स व सवलती राबवत आहोत. हा सण तुमच्या व्यवसायाच्या वृद्धीसाठी एक उत्तम संधी ठरेल. फ्रँचायझीसाठी आवश्यक गोष्टी. फ्रँचायझी फीज फक्त 99,000. गुंतवणूक तुमच्या जागेनुसार. जागा 150 ते 200 चौरस फूट, मुख्य रस्त्यासमोर. कामगार 1 ते 2 जण. सर्व आवश्यक कागदपत्रे व बेकरी सेटअप. फ्रँचायझीसाठी लागणारे साहित्य: Flooring, POP, painting, wallpaper, display racks, cash counter, side working table, partition, light fitting and lights, front glass, front side shop name, cake counter, snacks counter, microwave, puff hot case, donuts display, deep freeze, VG cooler fridge, AC, CCTV, WiFi, celebration material rack, dustbin, cake box, pastry box, snacks packaging material, music system, billing software. ROI, return on investment. सोप्या भाषेत जर तुम्ही M2 cakes franchise घेतली तर दररोजचा सरासरी व्यवसाय 10,000 ते 12,000 असेल. यामुळे मासिक व्यवसाय 3 लाख ते 3,60,000पर्यंत जाईल. तुम्हाला 35% मार्जिन मिळून 1,05,000 ते 1,26,000 नफा मिळेल. मासिक खर्च 4,500 ते 48,000 वजा केल्यास शुद्ध नफा 60,000 ते 78,000 राहील. याचा अर्थ तुमची गुंतवणूक काही महिन्यात परत मिळून तुम्ही स्थिर आणि नफा देणारा व्यवसाय सुरू करू शकता. आजच तुमचा स्वतःचा केक शॉप सुरू करा. संपर्क 9028078782. Visit us, Manchar, Pune 410503. Mail us them2cakes@gmail.com. आमची वेबसाईट www.m2cakes.com. चला, रोजगार निर्माण करूया.